उपमुख्यमंत्री Ajit Pawar पुन्हा एकदा नॉट रिचेबल झाल्यात. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. उपमुख्यमंत्री Ajit Pawar पुन्हा एकदा नॉट रिचेबल झाल्याने राजकीय वर्तुळात मोठ्या चर्चांना उधाण आलंय. अजित पवार याआधी काही वेळा नॉट रिचेबल झाले होते. पक्षांतर्गत बंड पुकारण्याआधीही Ajit Pawar नॉट रिचेबल झाले होते. यामुळेच पुन्हा एकदा राज्यात राजकीय भूकंप तर येणार नाही ना अशी चर्चा रंगली आहे. दरम्यान अजित पवार यांनी पुण्यातील पाण्याच्या टाकीचं उद्घाटन टाळलंय. अजित पवार या पूर्वनियोजित कार्यक्रमाला अनुपस्थित राहिले. इतकंच नाही तर दिवसभरातील दौराही रद्द केला असल्याची माहिती आहे. यामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. याचं कारण अजित पवार याआधी काही वेळा नॉट रिचेबल झाले होते. पक्षांतर्गत बंड पुकारण्याआधीही Ajit Pawar नॉट रिचेबल झालेत. यामुळेच पुन्हा एकदा राज्यात राजकीय भूकंप तर येणार नाही ना अशी चर्चा रंगली आहे. पुण्यामधील आशा नगरमध्ये उभारण्यात आलेल्या पाण्याच्या टाकीवरून काँग्रेस आणि भाजपामध्ये श्रेयवाद रंगलाय. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या हस्ते या टाकीचं उद्घाटन आज होणार होतं, मात्र त्याला काँग्रेसने विरोध केला होता. ही पाण्याची टाकी आमच्या प्रयत्नातून उभी राहिली असं सांगत काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी स्वतःच या टाकीचं उद्घाटन करणार असल्याचं जाहीर केलं होतं. काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्ते या टाकीचं उद्घाटन करण्यासाठी जायला निघाले, मात्र त्यांना पोलिसांकडून अडवण्यात आलं. यावेळी आमदार रवींद्र धंगेकर आणि त्यांचे कार्यकर्ते यांचा पोलिसांशी वाद झाला. काही प्रमाणात झटापट देखील झाली. या सगळ्या पार्श्वभूमीवर अजित पवार पाण्याच्या टाकीच्या उद्घाटनाला
नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. संपादक हसन तांबोळी, चौऱ्याऐंशी एकोणसाठ साठ पन्नास सत्तेचाळीस. उपसंपादक प्रतिभा रणजित नलवडे, कार्यकारी संपादक त्रिवेणी माने.